जमा झालो आणि इथं आलो. मी पहिल्यांदा अनिल अण्णा यांचा आभारी आहे. त्यामुळे मी सगळ्यांचा आभार मानतो आणि कार्यक्रम संपला. आणि त्या दृष्टीने सगळ्यांचे आभार.
मालेगावात भाजप विरोधात असलेल्या चिंतन सभेचा भाजप कार्यकर्त्यांकडून भांडाफोड करण्यात आला. करणी सेनेच्या कार्यक्रमाचे आयोजन दाखवून सुरू होती भाजप उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या विरोधातील चिंतन सभा. भाजप कार्यकर्त्यांनी भरसभेतून बॅनर काढल्याने झाला राडा. मालेगाव तालुक्यातील दाभडी येथे सुरू होती ही चिंतन बैठक. लोकसभा निवडणूक 2024 निष्क्रिय, भ्रष्ट व लबाड खासदार व आयात उमेदवार चिंतन बैठक अशा आशयाचा बॅनर होता. कार्यक्रमाची कोणतीही परवानगी देण्यात आली नसल्याची माहिती पुढे येत आहे. करणी सेनेच्या कार्यक्रमामध्ये सुरू होता भाजप उमेदवार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या विरोधात चिंतन बैठक. या बैठकीत धुळ्याचे माजी आमदार अनिल गोटे, डॉक्टर विलास बच्छाव, श्याम सनेर यांच्यासह भाजपचा आणि काँग्रेसचा नाराज गट देखील उपस्थित होता. या प्रकरणी घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून आता काही गुन्हा दाखल होतो का हे बघणे तितकेच महत्त्वाचे ठरेल.
या ठिकाणी मला असं चित्र दिसण्यात आलं की या ठिकाणी संपूर्णपणे जे खासदारकीचं बीजेपीचं तिकीट मिळालेले खासदार डॉक्टर सुभाष भामरे आहेत, यांचा विरोध करण्यासाठी इथं जमा झालेले दिसले. म्हणून ज्यावेळेस भाऊसाहेब चिला यांचं जे भाषण चालू होतं, त्यांचं भाषण चालू झाल्यानंतर आपण बोलूया की इथं करणी सेनेचा जर कुठलाही कार्यक्रम नाही आहे, करणी सेनेचा कुठलाही उद्देश नाही आहे. पण त्याच्या अगोदर देवरे साहेबांनी हे मात्र घोषित केलं की आम्ही या ठिकाणी फक्त आणि फक्त त्या रुपालांचा निषेध करण्यासाठी जमा झालेलो आहोत, ना की कुठल्याही व्यक्तीला विरोध करण्यासाठी, कुठल्याही पक्षाला विरोध करण्यासाठी आणि कुठल्याही व्यक्तीच्या विरोधात आम्ही हा कार्यक्रम केलेला नव्हता.
पुरुषोत्तम रुपाला म्हणून जो उमेदवार आहे भाजपाचा, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व पक्षीय नेते मंडळी इथे जमले होतो. इथे कुणाही व्यक्तीचा विरोध नाही किंवा कुणाचंही समर्थन नाही, परंतु ज्या रुपालाने क्षत्रिय समाज म्हणजे आपले पूर्वजांचे राजे महाराजे यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं होतं खालच्या पातळीचं, त्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलो होतो. तरी देखील त्याचा या ठिकाणी निषेधच व्हावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
ही राजकीय सभा तुम्ही घेता, आचारसंहिता चालू आहे, परवानगी आहे का तुम्ही? आणि कार्यक्रम करणी सेनेचा तुम्ही सांगितलं, परत आयोजक दाभाडी गाव म्हणतात, दाभाडी गावातला इथे एकही कोणी नाही. मी नागरिक म्हणून तुम्हाला जाब विचारायला आलो की आमच्या गावात तुम्ही असा असा कार्यक्रम घेताय, इथे दाभाडी गावातला एकही नेता नाही, एकही पदाधिकारी नाही, एखादा नागरिक नाही, हे कसं काय चाललं? हे विचारल्यावर ते सगळेच माझ्यावर आले. कोणी मारलं, कोणी धक्काबुक्की, कोणी कपडे ओढत होते आणि यांनी मला असं पकडून घेतलं आणि बाहेर घेऊन आले.
मी त्यांना सोडवलं.
त्यावेळेस तुम्ही किती लोक होते इथं दाभाडी गावातले?
दाभाडीवरले दोन लोक होतो, आलोच दोघं सोबत ना की नेमकं काय चाललंय बघून येऊ.
थांब ना 2 मिनिट.
आणि फोन आल्यामुळे आलो, इथल्याच लोकांनी फोन केले आणि आम्ही विचारायला आलो की ही राजकीय सभा असेल तर तुम्ही स्टेज मांडा, तुम्ही इथे ह्या पद्धतीने असं बॅनर लावू आणि बॅनर लावायला तर परवानगी नाहीच ना.
आणि त्यात भ्रष्ट आणि लबाड म्हटलंय त्यांनी खासदाराला, भ्रष्ट आणि लबाड म्हटलंय.
विषय असा आहे, विषय असा आहे सर, विषय असा आहे.
हे बा, हे राष्ट्रीय सेनेचे प्रमुख आहेत.
हा.
सर,
बोला बोला.
मी राष्ट्रीय उपाध्यक्ष राष्ट्रीय राजपूत करणी सेनेचा.
बरं.
दीपक पवार आमचे नेते आहेत. मला काल दीपक पवारांचा फोन आला की आपल्याला गुजरात राजकोटमध्ये क्षत्रिय समाजाबद्दल रुपाला ह्या जे केंद्रीय मंत्री आहेत यांनी जे विधान केलं, जे समाजाला अतिशय घातक असं विधान होतं, ज्याचा राजकोटमध्ये गुजरातमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण होतोय, तर आपणही त्याचा निषेध केला पाहिजे असं यांचा मला फोन आला. आणि तुमचे माझे काय मतभेद बाजूला ठेवून आपण समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे. तर आपण सिद्धेश्वर हे आमच्या मावस भावाचंच आहे आगारचं, तर त्या मंगल कार्यालयामध्ये आपण मिटिंग ठेवलेली आहे, तर तुम्ही या. आमच्याकडे कार्यक्रम होता म्हणून मी तो कार्यक्रम आटपून यांचा बराचसा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही एंट्री केली.
दीपक पवार कुठे? म्हणजे तुम्ही फोन केला होता?
हा, मला तर आल्यानंतर इथं आल्यानंतर शेवटचं जेव्हा भाषण चालू होतं मी पण बघितलं, ते मला बोर्ड दिसलं नाही.
ठीक आहे.
ह्या कार्यक्रमाशी करणी सेनेचा काही एक संबंध नाही, पहिली गोष्ट.